नमस्कार, welcome to जाधव ग्रुप.
हा,
जाधव ग्रुपमध्ये तुम्हाला आम्ही डोंबिवलीमध्ये स्पेशल घेऊन आले आहोत कोल्हापूरचे प्रसिद्ध असे चुलीवरील फरसाण.
चुलीवरचा फरसाण आहे.
हो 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 आणि ह्यामध्ये तुम्हाला ना आपल्याकडे बरेचसे व्हरायटी बघायला मिळणार आहेत.
मला फक्त म- माहिती नाही म्हणून विचारतो, चुलीवरचा फरसाण आणि अ, म्हणजे आपले स्वीट मार्ट मधले जे फरसाण असतात याच्यातलं अंतर काय आहे?
याच्यातलं अंतर म्हणजे काय, आपल्या इकडे जे करते केले जातात ते गॅसवरती वगैरे तळले जातात. ह्यामध्ये कसं स्पेशल चुलीवर करून हे आणि मेन आपल्याकडे कोल्हापूरचं पाणी, कोल्हापूरच्या पाण्याची एक चवच वेगळी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पदार्थाला एक वेगळी टेस्ट येणार एवढे नक्की. आणि आपल्याकडे ह्याच्यामध्ये एवढ्या व्हरायटी आहेत ना, मेन आपलं farsan आहे, शिवाय आपल्याकडे पोह्याचा चिवडा आहे, हा डाळमूग आहे, मक्याचा चिवडा आहे, शिवाय आपल्याकडे डाळ चिवडा आहे, भडंग आहे. मेन आपल्याकडे कोल्हापूरची भडंग ही देखील प्रसिद्ध आहे एकदम. आणि आपल्याकडे आता उपवासासाठी पण वेफरचे खूप व्हरायटी आहेत. बटाटा केळा वेफर आहेत, केळा वेफरमध्ये पण दोन तीन व्हरायटी आहेत आपल्याकडे. शिवाय वयस्कर लोकांसाठी आपल्याकडे गाठ्या आहेत, शिवाय लहान मुलांसाठी चकलीचे प्रकार आहेत, परत शेजवान स्टिक आहे, ही Snacks chakli ह्याला बोलतात, ही पालक चकली आहे, लहान मुलांसाठी खूप छान आहे. आपल्याकडे शिवाय bhakarwadi येणार, भाकरवडीमध्ये पण दोन प्रकार आहेत, एक mini bhakarwadi, एक मोठी bhakarwadi आहे. शिवाय आपल्याकडे पापडी आहे. आपल्याकडे अशी खूप बरीचशी व्हरायटी आहे जी तुम्हाला इथे मिळेल. आणि आपल्याकडे हा सगळा भेसळ विरहित कच्चा माल आपण ह्यामध्ये वापरला जातो आणि मेन तेलकट कमी आणि चवीची हमी ही आपली खासियत आहे. आणि हे सगळं तुम्हाला चार चौघी या शॉपमध्ये बघायला मिळणार आहे. तर नक्की आमच्या शॉपला व्हिजिट करा. इथे तुम्हाला ॲड्रेस दिलेला आहे, डोंबिवली स्टेशनला चार चौघी म्हणून आमचं शॉप आहे, मधुबन टॉकीजच्या इथे. नक्की आमच्या शॉपला व्हिजिट करा आणि चुलीवरच्या फरसाणचा आपल्या घरी आस्वाद घ्या.
जरूर. खूपच छान आणि वेगवेगळी चॉईस आहे इथे. खूपच छान.
Thank you.
Thank you.